नमस्कार, आपण स्वराज्य टाइम्समध्ये आलेलो आहोत. आज काशी अयोध्येची यात्रा ही केसनंद कोरेगाव मूळ गटातून प्रस्थान करत आहे. तर ह्या निमित्त केसनंद गावचे माजी सरपंच आणि मिलिंद नानाजी हरगुडे यांच्या या बाबतीतल्या आपण प्रतिक्रिया पाहूयात. नाना, ह्या यात्रेविषयी आयोजन, भक्ती, सेवा, समर्पण आणि विकास ह्या बाबतीत आपलं काय मत असेल?
केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटातील जे
कुठे कुठे एक नंबर मध्ये कुठे मला दिसत
काशी आणि अयोध्याचे जे देवदर्शनाचे यात्रेचं नियोजन आहे ते आता हा तिसरा टप्पा आहे. पहिल्या दोन टप्पा अतिशय आनंदामध्ये सर्व भाविक भक्तांनी अतिशय भाविक भक्तिमय वातावरणामध्ये जे दर्शन घेतले आणि आमच्या उमेदवार जिल्हा परिषदच्या उमेदवार सुरेखाताई रमेश बापू हरगुडे आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार संतोष पांडुरंग हरगुडे यांना सर्व भाविकांनी आशीर्वाद दिलेले आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने या तालुक्याचे आमदार माऊलीआबा कटके यांनी महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषदची उमेदवारी या ठिकाणी कोरेगाव मूळ केसनंद जिल्हा परिषद गटामध्ये सुरेखाताई रमेश बापू हरगुडे यांची जाहीर केलेली आहे. तसेच पंचायत समिती गणामध्ये केसनंद, वाडेबोलाई, आष्टापूर, न्हावी सांगवी या गणामध्ये संतोष पांडुरंग हरगुडे एस पी यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. खरं तर ही जी देवदर्शनाचा आमचा तिसरा टप्पा आहे, अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सर्व भाविकांची त्यांनी आम्हाला संधी दिल्यामुळं आम्हाला त्यांची सेवा करता येते आणि येत्या काळामध्ये चौथा टप्पा लवकरच आम्ही जाहीर करून तो सुद्धा घेऊन जाणार आहोत. खरं तर या कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामध्ये जे सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत किंवा ज्या अडीअडचणी आहेत, जे विकास राहिलेला काय असेल त्या ठिकाणी आपल्याला अधिकचा विकास कसा करायचा आहे हे आदरणीय अजितदादा पवार आणि या तालुक्याचे आमदार माऊलीआबा कटके यांच्या माध्यमातून या उमेदवार सुरेखाताई रमेश बाप्पू हरगुडे आणि गणाचे उमेदवार संतोष पांडुरंग हरगुडे हे निश्चित स्वरूपामध्ये सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहून या जनतेची सेवा या निमित्ताने करणार आहोत.
यानिमित्त सरपंच केसवड साहेब आपल्याशी बोलतायत. साहेब, ह्या यात्रेच्या मध्ये विकास हा मध्यवर्ती ठरवला जातोय आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून जनतेशी संवाद, त्याच्यातून त्यांचे प्रश्न, आपुलकी, जिव्हाळा आणि त्याचबरोबर सेवा समर्पण साधलं जातंय. तर तुम्ही ह्या यात्रा आणि जनतेचे संवाद आणि प्रश्न आणि कोरेगाव केसनंद ह्या गटाचा विकास या दृष्टीतून काय मत व्यक्त कराल?
आता या ठिकाणी मी सर्वात प्रथम जिल्हा परिषदचे उमेदवार सुरेखा रमेश हरगुडे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे उमेदवार संतोष पांडुरंग हरगुडे यांच्या वतीने जे आपल्या गणातील केसनंद ग गट ते मूळ कोरेगाव, त्यामध्ये केसनंद गट, वाडेबोल्हाई, शिरसवडी, आष्टापूर, गोते, बिगुरी, कोरेगाव मूळ ह्या भाविकांच्या सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून सरचे स्वागत करतो, आभार मानतो. कारण त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादानं आणि ह्या गटामध्ये आज नानासारखा एक त्यांचा सर्व मित्र परा परिवाराचा त्या ठिकाणी सर्वांचा आधारस्तंभ आहे आणि ह्यांच्या माध्यमातून आपल्याला सर्व लोकांना या ठिकाणी काशी विश्वेश्वराचं आणि अयोध्येचं आपल्याला दर्शन मिळ मिळत आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या ग्रुपमध्ये प्रत्येक रेल्वेमध्ये आज जर पाहिलं तर शंभर त्यांचे स्वयंसेवक आहात आणि सर्वात प्रथम प्रत्येकाची काळजी घेतात. बसल्यापासून तुम्हाला नाश्ता, पाणी, जेवण सर्व हे सर्वांचं वेळेवरती सेवा होत आहे. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना असं वाटलं की आम्हाला यांच्यामुळे काशी विश्वेश्वराचं आणि अयोध्याचं दर्शन घडलेले ते हे खूप आहे. आणि त्याच्यातून त्या माध्यमातून आपल्याला त्यांनी मोफत देवदर्शन जरी घडवलं तरी आज त्यांच्या गणातून आपल्याला पाच वर्ष ग्रामपंचायतीचा विकास, ज्या त्यांच्या माध्यमातून आपल्याला विकासाची कामं ग्रामपंचायतीची आपल्याला करायची आहे.
विकासाची धुरा नक्की कशी करणार आहात? सर्वसामान्य जनतेच्या दारापर्यंत विकास कसा पोहोचणार आणि केसनंद गावासारखा त्या जिल्हा परिषद गटातील सर्वांगीण विकास कसा साधणार आहात, या बाबतीत आपलं काय मत असेल?
सर्वप्रथम या ठिकाणी कोरेगाव मूळ केसनंद या जिल्हा परिषद गटातील ज्या आमच्या वहिनी आहेत सुरेखाताई रमेश बाप्पू हरगुडे आणि पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत एस पी हरगुडे, हे दोनही उमेदवार अतिशय सक्षम आहेत. आत्ता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आपले आमदार माऊली आबा कटके असतील, आपल्या सर्वांचे आपल्या सर्वांचे नेते मिलिंद नाना असतील. एकतर केसनंद गावामध्ये आता तुम्ही पाहताय की भरपूर असं डेव्हलपमेंट चालू आहे. आता आपल्या सी एस आर फंडातून आपण जवळजवळ बारा कोटीची कामं आता येत्या काही काळामध्ये करत आहोत. आणि हा जो संपूर्ण जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्यामध्ये हे सर्व जे प्लॅन आहेत त्यामध्ये कचरा असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असतील, लाईट असतील. तो आता नव्यानंच जो प्रश्न निर्माण झाला होता, कालच माऊली आबांनी सुद्धा विकास कामांचे उद्घाटन करताना त्या ठिकाणी सांगितलं की अनेक जी लाईटचा प्रश्न आहे मोठा, आता बिबट्या सगळीकडं फिरतोय, त्याच्यामुळे लाईटचा सुद्धा काल आबांनी प्रश्न त्या ठिकाणी या निमित्ताने विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सोडवलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हे कामाच्या बाबतीत कधीही मागं न राहणारी दोन्ही व्यक्ती दानशूर व्यक्तिमत्व आहेत. त्याच्यामुळं इथून पुढचा जो प्लॅन असेल तो सर्व समावेशक गावं असतील या जिल्हा परिषद गटातील किंवा पंचायत समिती गटा गणातील ही निश्चितच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये पाणी असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल किंवा कचऱ्याची समस्या असेल. आता आपण पाहता की केसनंदमध्ये ट्रॅफिक जामची सुद्धा समस्या आहे, तिथं अंडर बायपास सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मंजूर झालेला आहे. जवळजवळ दोनशे बावीस कोटी रुपये आमदार साहेबांनी त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता खऱ्या अर्थानं जी समस्या आपण तोंड देतो त्या सगळ्या समस्या या निमित्तानं सुटणार आहे. नुसतं आध्यात्मिक नव्हे तर सर्व समावेशक प्लॅन हा तयार होतोय आणि अतिशय सुंदर असं वातावरण आपल्या भागामध्ये नक्कीच तयार होईल. या निमित्तानं मी या यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यात्रेच्या निमित्तानं आपल्याशी माजी सरपंच नितीन गावडे हे संवाद साधतायत. तर यात्रा आणि ह्या माध्यमातून सुरेखा रमेश हरगुडे व एस पी हरगुडे, संतोष पांडुरंग हरगुडे यांच्याशी असणारं जनतेचं नातं, त्यांना मिळणारा भरभरून प्रतिसाद याबाबत आपण काय मत व्यक्त कराल?
वास्तविक पाहता आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या दोन निवडणुकाचं जरी औचित्य साधून आज काशी विश्वेश्वर यात्रा निघाली असेल तरी नेहमीच गावामध्ये मिलिंद नाना यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे रमेश बापू हरगुडे, सुरेखा रमेश हरगुडे असतील, आमचे संतोष पांडुरंग हरगुडे असतील, यांचं दातृत्व इतकं मोठं आहे की ते बारा महिने पाचही वर्षात कुठली निवडणूक असू नसू लोकांना कायम देण्याची आणि सेवेचा भाव त्यांचा असतो. आणि माणसाच्या प्रत्येकाच्या जीवनात एक स्वप्न असतं की आयुष्यामध्ये आल्यानंतर एकदा काशी विश्वेश्वराची यात्रा करायची. त्याचं जे गाभा पकडून या दोन्ही मान्यवरांनी मिलिंद नानांच्या मार्गदर्शनाखाली काशी विश्वेश्वराचा आज तिसरा पुढचा चौथाही टप्पा या ठिकाणी पूर्ण होणार आहे आणि प्रत्येकाच्या मनातलं स्वप्न या ठिकाणी जनतेचं पूर्ण होणार आहे. विकास कामं तर सर्व चालूच असतात, परंतु एक दैवदर्शन ही प्रत्येक भाविकांचे एक स्वप्न असतं, एक त्यांचं आयुष्याचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि काशीचा मालक जगाचा मालक ह्याच ठिकाणी हे दोन्ही आमच्या मान्यवरांचं स्वप्न निश्चित पूर्ण करेन अशी या ठिकाणी मला आशा वाटते. धन्यवाद.
सरपंच आपल्याशी संवाद साधतायत. सेवा, समर्पण, भक्ती आणि विकास ह्या माध्यमातून वाडेबोलाई आणि तुमचा जवळपासचा जो परिसर ग्रामीण भाग आहे आणि नव्यानं वेगानं विकसित होणारं केसनंद गाव, ह्या गावातून मिळणारी उमेदवारी आणि ह्या उमेदवारांचं तुमच्या ग्रामीण भागाचं विकासाचं आणि भक्तीचं असणारं नातं कसं आहे याबाबत आपलं काय मत आहे?
आज या ठिकाणी आपल्या कोरेगाव मूळ आणि केसनंद जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ सुरेखाताई रमेश हरगुडे आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार संतोष पांडुरंग हरगुडे उर्फ एस पी यांच्या माध्यमातून आणि मिलिंद नाना हरगुडे यांच्या नेतृत्वाखाली ही जी काशी विश्वेश्वर आणि अयोध्या ही यात्रा ट्रिप तिसरा टप्पा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या यात्रा ट्रिपमध्ये साधारण अडीच हजारच्या आसपास भाविक या यात्रेचा लाभ घेणार आहेत. इथून पाठीमागील दोन टप्पे असे चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले आहेत. सर्वही भाविकांनी त्यांना चांगल्या पद्धतीने आशीर्वाद दिलेला आहे. ही यात्रा सक्सेस झाली या माध्यमातून. विकासाच्या बाब बा बाबतीत सांगित सांगायचं झालं तर नव्यानेच हा जिल्हा परिषद गट हा नव्यानेच रचना झालेला आहे आणि याच्या माध्यमातून आम्हाला केसनंद सारखं मोठं गाव म्हणजे मोठं मतदान असणारं गाव हे प्रथमच आमच्या पूर्व भागाला जोडले गेल्यामुळं केसनंद गावाला या ठिकाणी साधारण म्हणजे प्रथमच या ठिकाणी जिल्हा परिषदेची उमेदवारी केसनंद गावाला या ठिकाणी मिळालेली आहे. श्री सौ सुरेखाताई यांच्या हा माध्यमातून झेडपीची उमेदवारी मिळालेली आहे आणि संतोषराव हरगुडे यांनाही पंचायत समितीची उमेदवारी मिळाली आहे. तसं पाहता आमचा हवेली तालुक्यातील पूर्व भाग हा बऱ्याचशा या ठिकाणी इथून पुढं या उमेदवारांसाठी चॅलेंजिंग बा विकासाच्या बाबतीत असणार आहे की लाईटची समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या, अनेक विकास कामांच्या अजूनही समजे जरी इथून पाठीमागं विकास झालेला असेल तरी अजूनही कामं करण्यासारखी भरपूर या इथून पुढे येणार अजून आहेत, तर त्याच्यासाठी आपण कुठेही कमी पडणार नाहीत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि दुसरं जर अजून सांगायचं असेल तर पूर्व भागामध्ये बऱ्याचशा अजून समस्या आहेत. बिबट्याची समस्या आहे. परवाच आष्टापूरमध्ये या ठिकाणी आमच्या एका भगिनींना ते बिबट्याने दिवसा पहाटे सकाळी पाच वाजता हल्ला केलेला आहे, ती समस्या आहे. याही माध्यमातून आपल्याला बरेचसे कामं करायचे आहेत. लाईटची असेल समस्या, रस्त्याची असेल समस्या, त्याच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी आपल्याला चांगली कामं करायची. त्या त्याचबरोबर पूर्व भागातील शाळा आहेत. महत्त्वाचा म्हणजे विषय म्हणजे प्राथमिकच्या शाळा आहेत, त्याचंही मोठं चॅलेंज आहे की आज जेणेकरून आज चार चार शिक्षक शाळेमध्ये आहेत, परंतु पटसंख्या अगदी पंचवीस पन्नासवरती आलेली आहे. ती पटसंख्या नाना कशी वाढवता येईल आपल्याला क्वालिटी देऊन, याचाही आपल्याला भविष्यामध्ये उमेदवारांना त्या ठिकाणी विचार करावा लागणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि त्या चॅलेंज सुरेखाताई असतील किंवा एस पी हरगुडे असतील हे स्वीकारतील आणि त्यांनी ते चॅलेंज स्वीकारले आणि ते जनतेसमोर जाऊन त्यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. त्यांचा यशही शंभर टक्के निश्चित आहे आणि तेही त्याला पुढे सामोरं जातील अशी या ठिकाणी बोलाई मातेची आणि प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी या यात्रेला निघालेल्या सर्व यात्रेला भाविकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्याबद्दल आपलं काय मत असेल?
मला तर म्हणजे खूप आनंद झाला. जे कधी न जाणारे काशी विश्वेश्वराला, अयोध्येला, त्या वयस्कर लोकांना सुद्धा माझे दोन्ही बंधू रमेश बाप्पू असतील, एस पी हरगुडे असतील, आज त्यांनी एवढ्या म्हणजे प्रत्येक ट्रिपला तीन तीन हजार लोक नेऊन खूप छान सेवा करून, मी आल्यावर लोकांना विचारते, मी घरी जाऊन विचारते, ते म्हणतात आमची खूप छान सेवा करतात आणि आम्हाला म्हणजे मुलांकडून जे घडलं नसेल ते आम्हाला आज यांनी दाखवलं, काशी विश्वेश्वर आणि अयोध्या. आणि सांगायचं म्हणजे रमेश बाप्पू तर म्हणजे सोय एकदम समाजसेवा त्यांची मनापासून दिलदार व्यक्तिमत्व आहेच, सुरेखाताई हरगुडे पण आहेतच त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आमच्या एच पींना फक्त तीन महिने मिळाले होते सरपंच पदासाठी, तर त्यांनी केसनंद गाव आमच्या मिलिंद नानांच्या मार्गदर्शनाखाली केसनंद गाव उजाळून दाखवलं होतं. आज त्यांना जर पंचायत समितीचे पाच वर्ष मिळाले तर ते पूर्ण पंचायत समिती गट उजाळून दाखवतील, हा मी त्यांची मोठी भगिनी म्हणून दोघांच्याही वतीने शब्द देते आणि सर्व मतदारांनी ते लक्षात ठेवून त्यांना मतदान करावा. आणि आजच मी एक शब्द देते की ते उमेदवार विजयी झाले दोन्ही पण. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
मी सुरेखा रमेश हरगुडे, के केसनंद कोरेगाव मूळ उमेदवार.
केसनंद कोरेगाव मूळ गटातील ही यात्रा चाललेली आहे, ह्या यात्रेच्या बद्दल आपलं काय मत असेल?
केसनंद कोरेगाव मूळ यात्रेतून आपल्याला पहिला एक टप्पा झालेला आहे आपला, दुसरा पण चांगलाच पार पडला आहे आणि हा आता तिसरा चालू आहे. त्यांचा भाविकांकडून भरपूर चांगला प्रतिसाद मिळतो मला. ते येताना पण खुश असतात आणि जाताना पण खुश असतात. कुटुंबासारखीच काळजी घेतात. इथं स्वयंसेवक ठेवलेत आपण, त्यांना काय लागलं पाणी, जेवण, परत इतर औषधं वगैरे आपण डॉक्टर वगैरे मेडिसिन ठेवलेले आहे आपण. त्यांची म्हणजे बसल्या जागी सगळी सेवा होते, त्याच्यामुळे ते भरपूर खुश आहे. मी माझे दोन टप्पे झालेले, त्याच्यातून मला प्रतिसाद पण भरपूर आला आहे. मी माझे कुबेर पतसंस्था महिला पण आहे आणि जे ह्याला पण कर्ज मी महिलांना वगैरे देते ना, तसेच मी तर गावांना पण माझं चालू ठेवीन की जिल्हा परिषद गटाच्या बाबतीत महिलांना, परत युवकांना, शेत शेतकऱ्यांना आपले स्वयंरोजगार उत्पन्न करे करून देईन. शेतीसाठी जी आपली दिवसभर लाईट जाते ना, रात्रीचा बिबट्याचा प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळं आपण दिवसाची लाईट किती वेळ राहील तेवढी आपण प्रयत्न करू आणि बिबट्याचा पण प्रश्न आपण सोडू. त्यांना पण ज्यांना शिक्षण घेता येणार नाही तर परिस्थिती वेगळी असेल त्याचा आपण शिक्षणाचा आपण चांगल्या पद्धतीने त्यांना सुविधा देऊ.